डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय? Universal gift 8080348743.
हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी स्वतः गुगल सर्टिफाईड डिजिटल मार्केटर आहे. डिजिटल मार्केटिंगमध्ये मी एक्सपर्ट आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये सगळं मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट शिकवतो आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे, त्यामुळे माझी विनंती आहे जेवढ्या जास्तीत जास्त मराठी लोकांना हे शिकता येईल, हा व्हिडिओ सेंड करता येईल तेवढा शेअर करा, कारण की अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे. तर चला मग बघूया डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय. तर डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय? डिजिटल मार्केटिंग म्हणजे internet, mobile devices, social media, search engine आणि इतर चॅनलचा वापर करून तुम्ही तुमचं बिझनेस प्रमोट करू शकतात, तुमचं प्रॉडक्ट प्रमोट करू शकतात किंवा स्वतःचा ब्रँड क्रिएट करू शकतात, त्यांना ग्राहकांपर्यंत पोहोचू शकतात. थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही तुमच्या प्रॉडक्टची, तुमच्या बिझनेसची मार्केटिंग म्हणजेच ॲडव्हर्टिजमेंट करता डिजिटल साह्याने, तर त्याला म्हणतात डिजिटल मार्केटिंग. ह्या ज्या आपण व्याख्या आहे त्या स्वतः मी बनवल्या आहेत, तुम्हाला सोप्या भाषेत समजावं म्हणून. हे सगळं तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम चॅनल आयकॉनिक मराठी इंस्टाग्राम चॅनलवर भेटून जाईल, तिथे तुम्ही बघू शकता. तर डिजिटल मार्केटिंग म्हणजे तुम्हाला कळलं आहे. आता डिजिटल मार्केटिंगचा हेतू काय आहे ते समजून घ्या. हे बघा, डिजिटल मार्केटिंगचा हेतू आहे जागरूकता पसरवणे. म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल OnePlus 9 launch झाला आहे, तर त्याच्यामध्ये हॅझल ब्लेड कॅमेरा वापरला आहे. तर त्यांनी काय केलं, त्याचा ऑनलाईन लॉन्च केला. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की जेव्हा चंद्रावर लोक गेले होते तेव्हा त्यांनी जो कॅमेरा वापरला होता तो हॅझल ब्लेड कॅमेरा वापरला होता आणि त्याच हॅझल ब्लेडची लेन्स त्यांनी या OnePlus 9 मध्ये वापरली आहे. म्हणजे त्यांनी काय केलं, जागरूकता पसरवली. त्यानंतर त्यांनी अनेक ॲड कॅम्पेन रन केले, अनेक इन्फ्लुएन्सरला रिव्ह्यू करायला लावले. जसं की तुम्ही Vivo X60 Pro सांगितलं असेल, हे सगळं मी तुम्हाला उदाहरणासाठी सांगतो आहे. आता Vivo X60 मध्ये त्यांनी टेक बर्नर झालं, टेक्निकल गुरुजी झालं, NDTV gadget झालं, तर यांना त्यांनी रिव्ह्यू करायला सांगितलं आणि मग लो लाईटमध्ये Vivo X60 Pro खूप भारी काम करतो, भारी कॅमेरा आहे, सेल्फी चांगला येतात, ब्लर इफेक्ट आहे, असं सगळ्या प्रकारचं त्यांनी सांगितलं. झायस टेक्नॉलॉजी त्याच्यात वापरलेली आहे. त्यामुळे काय झालं आहे, ग्राहकांमध्ये रुची निर्माण झाली आहे. माझ्या स्वतःचं सांगतो, मी 12 Pro Max घेणार होतो, त्याच्यानंतर हे दोन मोबाईल बघितले, त्याच्यानंतर माझ्यामध्ये रुची निर्माण झाली आहे. एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा आपण स्वस्तामध्ये हा मोबाईल घेऊ शकतो आहे. त्यानंतर मी जर तो मोबाईल विकत घेतो आहे, OnePlus 9 झाला किंवा Vivo X60 Pro झाला, कोणताही XYZ मी जर मोबाईल घेतो आहे माझ्या जवळच्या दुकानातून, ॲमेझॉनवरून, फ्लिपकार्टवरून किंवा त्यांच्या वेबसाईटवरून, तर त्यांच्या त्या प्रॉडक्टची विक्री झाली आहे. म्हणजे त्यांचा जो हेतू होता त्यांचं प्रॉडक्ट विकायचा, मार्केटिंगचा जो हेतू होता तो साध्य झालेला आहे. म्हणजे त्यांनी जागरूकता पसरवली, त्यानंतर त्यांनी रुची निर्माण केली अनेक पद्धतीने आणि त्याची यशस्वी विक्री झाली, म्हणजे त्यांचा हेतू पूर्ण झाला. तर अशा प्रकारे डिजिटल मार्केटिंगचा हेतू असतो. त्यानंतर आहे डिजिटल मार्केटिंगचे प्रकार. डिजिटल मार्केटिंग जेवढं गरजेचं आहे तेवढंच गरजेचं आहे त्याचे हे प्रकार समजणं, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये एक्सपर्टी येईल. इथपर्यंत जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर नक्कीच तुम्हाला आपला व्हिडिओ आवडतो आहे, त्यामुळे लगेच जाऊन हे लाल बटन दाबा, म्हणजे सबस्क्राईब करून बेल बटन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे या सगळ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल.
तर डिजिटल मार्केटिंगच्या प्रकारामध्ये पहिलं आहे ईमेल मार्केटिंग. ईमेल मार्केटिंग काय असतं तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही तुमचा ईमेल ओपन करता तर इथे वरती तुम्हाला 3 टॅब दिसतात. प्रायमरी, याच्यामध्ये तुम्हाला सगळे मित्रांनी वगैरे पाठवलेले मेल असतात, सोशल, फेसबुक, इंस्टाग्रामचे मेसेजेस आणि प्रमोशन म्हणून एक टॅब असतो. तर इथे बघा जे पण ईमेलवर प्रमोशन करतात, मग आता बघा कॅनवाचा आहे, कोर्साचा आहे. आता इथे बघा एडी लिहिलेलं आहे, म्हणजे यांनी काय केलं आहे, जीमेलला पैसे दिले आहे आणि मला ही ॲडव्हर्टिजमेंट दाखवायला लावली आहे. म्हणजे जेव्हा पण मी माझा ईमेल ओपन करेल तेव्हा मला ही redtrek.io किंवा गुगल क्लाउड यांची ही ॲडव्हर्टिजमेंट मला दिसेल, कारण की यांनी काय केलं आहे, जीमेलला पैसे दिलेले आहे. तर ही पेड ॲडव्हर्टिजमेंट झाली. जेवढे पण मी तुम्हाला डिजिटल मार्केटिंगचे प्रकार सांगणार आहे त्या प्रत्येकामध्ये पेड ॲडव्हर्टिजमेंट येते आणि ऑर्गॅनिक ॲडव्हर्टिजमेंट येते. पेड म्हणजे पैसे खर्च करून. तर अशा प्रकारे ईमेल मार्केटिंग वर्क करते. आता हे जे पण ईमेल आहे रिकमेंडेड झालेले आहे, इथे मी कधीतरी साइन अप केलेला आहे. आता इथे बघा शॉपिफायचं आहे, शॉपिफाय अकाउंटसाठी मी इथे माझं लॉग इन केलं होतं, तर इथे त्यांनी मला 15 दिवस होल्डवर ठेवला आहे. याचा पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळून जाईल. तर अशा प्रकारे हे प्रमोशनल मेसेजेस येत असतात. आता मित्रांनो, भारताचा जर विचार करायला गेलं तर ईमेल एवढं इफेक्टिव्ह नाही. आता मी अनेक फॉरेनर लोकांचे कामं करून दिले आहे, वेबसाईट बनवून दिले आहे, फ्रीलान्सिंग केलं आहे, तर त्यांनी कधीच मला माझा मोबाईल नंबर मागितला नाही, कधीच माझा व्हॉट्सअप मागितलं नाही. कारण मित्रांनो, ते सगळे लोक ईमेलवरच चॅट करतात, प्रोफेशनली ते ईमेलवरच कॉन्टॅक्ट करतात. भारतामध्ये लोक मोबाईल नंबर, मेसेजेस किंवा व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करतात. त्यामुळे भारतामध्ये ईमेल मार्केटिंग एवढं इफेक्टिव्ह नाही जेवढं बाहेरच्या देशात आहे ॲज कम्पेअर टू बाकी प्रकार. त्यानंतर आहे कंटेंट मार्केटिंग. मित्रांनो, कंटेंट is the king. कंटेंटला राजा म्हटलं जातं, कारण की कंटेंट मार्केटिंग करून तुम्ही तुमचा जो पण कंटेंट आहे, जो पण बिझनेस आहे तो तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवता. तिथून लोकांमध्ये रुची निर्माण होते आणि तुमचा बिझनेस, तुमचा पर्सनल ब्रँड तयार होतो. कंटेंट मार्केटिंग सध्या खूप तगडी मार्केटिंग आहे. याच्यावर जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल, सेपरेट व्हिडिओ बनवता येईल, कारण की हा मोठा टॉपिक आहे. तर लगेच कमेंट करा, याच्यावर मी व्हिडिओ बनवेल. मित्रांनो, कंटेंट रायटिंग, त्याच्यानंतर कंटेंट व्हिडिओज, अशा अनेक प्रकारचे मार्केटिंग करता येत. त्यानंतर तिसरं आहे सोशल मीडिया मार्केटिंग. भारतीयांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. लोक भरभरून याच्यावर ॲक्टिव्ह असतात आणि भारतामध्ये अनेक युजर्स आहेत सोशल मीडिया मार्केटिंगचे. तर सोशल मीडिया मार्केटिंग काय असते, जसं की तुम्ही इंस्टाग्रामवर आले, इंस्टाग्रामवर तुम्हाला अशा वरती खूप स्टोरीज बघायला मिळतात. तुम्हाला स्टोरीजमध्ये लगेच अशी एखादी स्टोरी दिसते स्पॉन्सर म्हणून, जसे की आता इथे लावले आहे क्रोमा.रिटेलरने. तर क्रोमाने एक स्पॉन्सर ॲड लावली आहे, मला दाखवत आहे ॲड की 9 तारखेला आमचा सेल आहे, 50% ऑफ आहे, 5% व्हॅल्यू बॅक आहे, HDFC card वापरलं तर 5% अजून डिस्काउंट आहे.
जर मला काही गोष्ट घ्यायची असेल तर लगेच मी साईनअप करेल आणि यांचं प्रॉडक्ट परचेस करेल, म्हणजे यांचा ॲडव्हर्टायझिंगचा हेतू पूर्ण होईल. अशाच प्रकारे तुम्ही इथे जर सर्च फील्डमध्ये आले तर तुम्हाला बघा ही अशी एक स्पॉन्सर ॲड दिसते. या पण स्पॉन्सर ॲड असतात, या सगळ्या डिजिटल मार्केटिंग प्रकारात येतात. याला सोशल मीडिया मार्केटिंग म्हणतात. इंस्टाग्राम सारखंच तुम्ही जर फेसबुकवर आले तर तुम्हाला इथे बघा नीलिया एज्युकेशन ग्रुप काहीतरी आहे, तर यांची पण इथे बघा स्पॉन्सर ॲड आहे, कारण की ही स्पॉन्सर ॲड केलेली आहे. माझ्यासारख्या अनेक लोकांना ही ॲड दिसत असेल, ही स्पॉन्सर ॲड आहे. फेसबुक प्रमाणेच तुम्ही जर यूट्यूबवर आले तर इथे बघा latest Bollywood movies in Hindi, MX प्लेअरने काय केलं आहे, स्वतःची ॲड लावली आहे. तुम्ही जर इथे आपला व्हिडिओ बघितला, यावर जर क्लिक केला, आपण ड्रीम इलेव्हनवर काल व्हिडिओ टाकला होता, यावर तुम्ही क्लिक केलं तर हे बघा लगेच तुम्हाला इथे एक ॲडव्हर्टिजमेंट दिसायला लागली. तर ही पण ॲडव्हर्टिजमेंट म्हणजे काय आहे, तर हा पण एक डिजिटल मार्केटिंगचा प्रकार आहे. याला सोशल मीडिया मार्केटिंग म्हणतात. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब प्रमाणेच तुम्ही ट्विटर, लिंक्डइन यावर पण मार्केटिंग करू शकतात. हे सगळे सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये मोडतात. त्यानंतर चौथा आहे रेडिओ आणि TV ad. याबद्दल तुम्ही जाणून असाल, पण तुम्ही आता बघा ट्रेंड कसा बदलला आहे. काल जर तुम्ही सिरियल बघितले असेल माझा होशील ना, तर त्यामध्ये त्यांनी सई आणि आदिला हनीमूनला पाठवण्यासाठी केशरी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांचा उल्लेख केला होता. म्हणजे थोडक्यात काय केलं त्यांनी, त्या सिरियलमध्ये केशरी टूर्स अँड ट्रॅव्हलची ॲडव्हर्टिजमेंट केली आहे. यालाच डिजिटल मार्केटिंग प्रकारामध्ये बदलता येईल, कारण की बघा ट्रेंड बदलला आहे. सिरियल संपल्यानंतर ॲड्स तर लागताच, पण त्यांनी TV serial चालू असताना त्याच्यामध्ये त्यांचं प्रॉडक्ट घुसवलं. हा एक वेगळा ट्रेंड चालू झाला आहे सध्या मार्केटमध्ये. हे सगळं तुम्हाला शिकायचं असेल तर यावर पण मी तुम्हाला एक व्हिडिओ सेपरेट आणू शकेल, जिथून तुम्हाला अजून हेल्प होईल हे सगळं समजण्यासाठी. त्यानंतर आहे मोबाईल मार्केटिंग. मोबाईल मार्केटिंग तुम्हाला माहीत असेल, मग तुमचा सॅमसंग मोबाईल असो, विवो असो, ओप्पो असो, ॲपल असो, तर या मोबाईलमध्ये काय असतं की तुम्हाला काही जसं की डेली हंट झालं, अशा प्रकारचे काही लेख तुमच्या मोबाईलवर डिस्प्लेवर दिसत असतात, काही वॉलपेपर दिसत असतात. जेव्हा तुम्ही त्याच्यावर क्लिक करता तेव्हा ते तुम्हाला एखाद्या वेबसाईटवर घेऊन जाता, एखाद्या ब्लॉगवर घेऊन जाता, तिथून तुम्ही ते रीड करता. म्हणजे अशा प्रकारे या मोबाईल कंपन्या यांच्याशी टायअप असतात, तिथून ते त्यांच्या वेबसाईटवर आपल्याला घेऊन जातात आणि तिथून त्यांची मार्केटिंग करतात. तर मोबाईल मार्केटिंग अशा प्रकारे होते. यावर पण एक डिटेल व्हिडिओ बनवता येईल, जर तुम्हाला शिकायचं असेल तर यावर पण मी एक डिटेल व्हिडिओ बनवेल. त्यानंतर आहे इलेक्ट्रॉनिक बिलबोर्ड. सध्या खूप ट्रेंडिंगला आहे हे पण. मित्रांनो तुम्ही बघितलं असेल अनेक सिग्नलवर थांबल्यावर तुम्हाला अशा प्रकारची ॲडव्हर्टिजमेंट बघायला मिळते. पहिले फ्लेक्स राहायचे, फ्लॅट ज्याच्यामध्ये ॲडव्हर्टिजमेंट राहायचे, आता व्हिडिओ प्ले होता, काहीतरी डिजिटल ॲड तुम्हाला दिसते. तुम्ही बघितलं असेल अनेक बिल्डिंगवर अशा डायरेक्ट स्क्रीन लावलेल्या असतात. पहिले फ्लॅट डिझाईन राहायच्या फ्लेक्सवर, आता अशा डिजिटल ॲड येत आहेत. म्हणजे आपली इच्छा नसली तरी आपण बघतो अरे हे काय दाखवत आहे, त्यामुळे आपलं ते ॲडव्हर्टिजमेंटकडे लक्ष जातं आणि त्यांना ते प्रॉडक्ट आपल्याला दाखवायचं साध्य होतं. त्यामुळे इलेक्ट्रॉनिक बिलबोर्ड सध्या तुम्ही बघितलं असेल मेट्रो सिटीजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो आहे. त्यानंतर आहे व्हायरल मार्केटिंग. व्हायरल मार्केटिंग म्हणजे काय असतं मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल मध्ये मध्ये एक ट्रेंड चालू झाला होता, ये मैं हूँ, ये मेरी कार है और यहाँ पे पार्टी चल रही है. तर मित्रांनो अनेक जणांनी याचा वापर त्यांच्या मार्केटिंगसाठी केला. जसं की तुम्ही ग्रो ॲपची ॲडव्हर्टिजमेंट बघितली असेल तर त्यांनी सांगितलं असेल ये मैं हूँ, ये मेरा ॲप है और यहाँ पे ट्रेडिंग चल रही है. तर अशा प्रकारे अनेकांनी अशी मार्केटिंग केली होती. तर याला व्हायरल मार्केटिंग म्हणतात. तुम्ही पण तुमची अशा प्रकारे मार्केटिंग करू शकतात. म्हणजे बहती गंगा में हात धोलो अशा प्रकारची ही मार्केटिंग असते, याला व्हायरल मार्केटिंग म्हणतात. त्यानंतर आहे पे पर क्लिक. ही अतिशय महत्त्वाची ॲडव्हर्टिजमेंट आहे, यावरनं जास्त लीड मिळतात, पण ही थोडी खर्चिक पण आहे. तुम्ही जर गुगलवर आले बेस्ट हॉटेल्स इन इंडिया हे सर्च केलं तर तुम्हाला इथे बघा ॲड दिसेल AD. तर यांनी काय केलं आहे, hrhotels.com यांनी काय केलं आहे, गुगल सर्च केलं इंडियामध्ये तर माझी ॲड पहिले दाखव, तुला जेवढे पाहिजे तेवढे पैसे देईल. मग जर मी याच्यावर क्लिक केलं आहे तर एका क्लिकचे गुगल यांच्याकडनं काहीतरी पैसे घेतो आहे. तर या ॲडव्हर्टिजमेंटला म्हणतात पे पर क्लिक. याच्यामध्ये अनेक प्रकार आहेत. डिटेलमध्ये जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर याच्यावर पण मी व्हिडिओ बनवून तुम्हाला शिकू शकेल. तर अशा प्रकारची जी ॲडव्हर्टिजमेंट राहते ही गुगलद्वारे आपल्याला लावता येते. याच्यावर मला व्हिडिओ बनवायचाच आहे, त्यामुळे हा पण व्हिडिओ बनवून मी तुम्हाला हे विस्तृतमध्ये सांगू शकेल. त्यानंतर आहे इन्फ्लुएन्सर मार्केटिंग. इन्फ्लुएन्सर मार्केटिंग म्हणजे माझ्यासारखे काही यूट्यूबर झाले, इंस्टाग्रामर झाले, ब्लॉगर झाले, व्लॉगर झाले, या सगळ्यांचा वापर करून मार्केटिंग करणं म्हणजे इन्फ्लुएन्सर मार्केटिंग. थोडक्यात तुम्हाला उदाहरण सांगतो. तुम्ही इंस्टाग्रामवर आले, एखादा इन्फ्लुएन्सर सर्च केला तर इथे बघा तुम्ही त्यांच्या प्रोफाईलवर गेले, जस्ट त्याच्यावर क्लिक केलं तर इथे बघा यांनी ह्या काहीतरी बाटलीची ॲडव्हर्टिजमेंट केली आहे. I have been using this pure body अशा प्रकारे तिने त्याचं डिस्क्रिप्शन दिलं आहे. Grab one now and use my code SOM10 and get 10% off. म्हणजे अशा प्रकारे तिने याची ॲडव्हर्टिजमेंट केली आहे. 10% तुम्हाला डिस्काउंट पण मिळणार आहे जर तुम्ही इथून ते प्रॉडक्ट परचेस करतात. म्हणजे हिला ॲफिलिएट मार्केटिंगचे पण पैसे मिळणार आहेत, ॲडव्हर्टिजमेंटचे पण पैसे मिळणार. तर अशा प्रकारे ही मार्केटिंग होते, याला इन्फ्लुएन्सर मार्केटिंग म्हणतात. यूट्यूब, इंस्टाग्राम सगळीकडे अशा प्रकारची मार्केटिंग चालू असते. त्यानंतर आहे SEO. SEOचा अर्थ होतो सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन. या सगळ्या प्रकारांमध्ये SEOचा वापर केला जाऊ शकतो. जसं मी तुम्हाला सांगितलं, एक असते पेड ॲडव्हर्टिजमेंट म्हणजे पैसे देऊन, आणि दुसरी असते ऑर्गॅनिकली. जर तुम्हाला ऑर्गॅनिकली ॲड करायची असेल तर तुम्हाला SEO शिकणं खूप गरजेचं आहे. SEO म्हणजे काय असतं तुम्हाला थोडक्यात सांगतो, यावर एक डिटेल व्हिडिओ खरं म्हटलं तर झाला पाहिजे, कारण की खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. जर तुम्ही SEO शिकले तर डिजिटल मार्केटिंगमध्ये यशस्वी तुम्ही हमखास होणारच. तर मित्रांनो, तुम्ही best hotels in India search केलं, ही तर ॲड आहे त्यामुळे ही पहिल्या नंबरला दिसले. जर तुम्ही खाली आले तर तुम्हाला दिसेल 20 best hotels in India by the Asia Collective. म्हणजे काय झालं, जेव्हा कोणी हॉटेल इन इंडिया असं सर्च करतो आहे तर पहिल्या नंबरला या भाऊची वेबसाईट दिसते आहे. म्हणजे यांनी काय केलं आहे, अशा प्रकारे त्याची वेबसाईट बनवली आहे, या सर्च इंजिनमध्ये अशा प्रकारे ऑप्टिमाइज केली आहे की त्याची सर्च रँकिंग पहिली येते आहे. आता याची दुसरी येते आहे. म्हणजे तुमची वेबसाईट असो, आता याची वेबसाईट आपण चेक करू तर अशा प्रकारची याची वेबसाईट आहे. तर यांनी अशा प्रकारे ही वेबसाईट बनवली आहे की यांनी जो पण लेख लिहिला आहे, ब्लॉग लिहिला आहे, वेबसाईट लिहिली आहे, ही याची गुगल सर्चमध्ये पहिली येते आहे. म्हणजे यांनी काय केलं आहे, SEO केला आहे, सर्च इंजिन ऑप्टिमाइज केला आहे. तर बघा इथं यांनी पहिल्या नंबरला दिला आहे ताज लेक पॅलेस उदयपूरचा.
तर इथे बघ बुक नाव दिलं आहे, म्हणजे इथे अफिलिएट मार्केटिंग पण यूज केले आहे. इथून त्यांनी एक वेळ ताज लेक पॅलेसकडनं पैसे पण घेतला असेल. दरवेळेस हे पैसे घेऊनच ॲडव्हर्टिजमेंट नाही होत. आता काही काही जणांना वाटतं का ही खूप मोठी वेबसाईट आहे, मग ते मार्केटिंग एजन्सीला सांगता की तुम्ही अशा काही ब्लॉगर शोधा की जे अशावर माहिती लिहितात, त्यांना आपण पैसे देऊन आपल्याबद्दल, आपल्या हॉटेलबद्दल माहिती लिहायला लावू. तर अशा प्रकारची पण ॲडव्हर्टिजमेंट राहते. म्हणून मी तुम्हाला सांगत आलो आहे की पैसे कमवायच्या अनेक संधी आहे, करोडो संधी आहे, पण तुम्ही मेहनत घेत नाही आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता आणि दुसरा परत व्हिडिओ बघता. असं करू नका, कारण की मी जे पण व्यवसाय किंवा आयडिया देतो आहे त्या पुढच्या जमान्यातल्या आहे, भविष्यातल्या आहे, ट्रेंडिंग आहे, त्यामुळे त्याच्यावर नक्की वर्क करा. उशिरा सक्सेस मिळेल पण सक्सेस 100% मिळेल. कारण की याआधी पण आपण व्हिडिओ टाकला आहे की फेसबुकवरून पेज बनवून कसं तुम्ही मार्केटिंग करू शकतात, ॲडव्हर्टिजमेंट करू शकतात, गुगल माय बिझनेस कसं करू शकतात, फेसबुक मार्केट प्लेस कसं करू शकतात. हे सगळे व्हिडिओ डिजिटल मार्केटिंगमध्येच मोडता मित्रांनो. फक्त 5000 व्ह्यूज आहे, म्हणजे तुम्ही बघत नाही आहात. तुम्ही बघाल तर तुम्ही ते ट्राय कराल, ट्राय कराल, त्याच्यानंतर तुम्हाला सक्सेस मिळेल. पल्ला थोडा मोठा आहे, प्रोसेस थोडी मोठी आहे, पण यशस्वी होण्याची गॅरंटी 99% आहे. त्यामुळे नक्की ट्राय करत चला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. असे अनेक टॉपिक मी तुमच्यासाठी घेऊन येऊ शकतो आहे. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दनं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरु, श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.